अनिकेत सर.
आपकी शिकायत है मेरे पे.
नमस्कार, नवभारत नवराष्ट्राच्या कार्यालयामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि या ठिकाणी विशेष अतिथी आलेले आहेत कॉंग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ. हर्षवर्धनजी सपकाळ यांनी दोन साधारण दोन महिन्यांपूर्वीच प्रदेशाध्यक्षपदाचा भार स्वीकारलेला आहे आणि त्याच्यानंतर सातत्याने जे सत्ताधारी आहे त्यांच्या ध्येय धोरणांवर आपली भूमिका ठामपणे मांडत काँग्रेसची ही घोडदौड सध्या सुरू आहे. कशा प्रकारे आता ते या पुढच्या काळामध्ये काँग्रेसला नेतृत्व देत आहेत हे आपल्याला बघायचं आहे आणि आज ते आपल्या कार्यालयात आलेले. या ठिकाणी आपण बघतोय की नवभारतची टीम असेल, नवराष्ट्राची टीम असेल, तसेच आमचे जे नवराष्ट्राचे संपादक आहे अनिकेत जोशी सर ते सोबत आहेत, शैलेशजी जे नवभारत बघतात ते आमच्यासोबत आहेत आणि या सगळ्या परि मित्रमंडळींबरोबर आपण हर्षवर्धनशी हर्षवर्धनजींशी चर्चा करणार आहोत. हर्षवर्धनजी, पहिल्यांदा मी तुमचं स्वागत करतो नवभारत नवराष्ट्र कार्यालयामध्ये आणि ज्या पद्धतीने आता तुम्ही काँग्रेसची जी सूत्र हाती घेतलेली आहेत, पहिल्यांदा तुमची ध्येय धोरण आणि कशा प्रकारे तुम्ही पुढे जाणार आहात या संदर्भामध्ये.
काँग्रेसची मूलभूत जी ध्येय धोरण आहे ती समोरच आहे की सर्वसमावेशक असा हा विचार आहे आणि काँग्रेसचं जे संविधान आहे आणि भारताचं संविधान हे वेगळं नाही, त्यामुळे संविधानाला अभिप्रेत भारत निर्माण हे काँग्रेसचं ध्येय आहे. मात्र तुर्तासचा जो काळ आहे तो संविधानाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे अर्थात जो काँग्रेसचा विचार जो आहे, जो काँग्रेसचा विचार आहे हा एकीकडे म्हणत असताना दुसरीकडे जो भारताचा विचार आहे, आणि आमचा ठाम विश्वास आहे की काँग्रेसचा जो डी एन ए आहे आणि भारताचा जो डी एन ए हा एक आहे.
हम्म बरोबर.
तो कसा, तो मग साधू संतांची परंपरा असेल, गंगा जमुनी तहजीब असेल, आपली संस्कृती असेल, आपल्या परंपरा असतील, जो समतेचा संतांचा जो विचार आहे तो विचार हा आमचा विचार आहे आणि त्या अर्थानं हा विचार पुढे गेला पाहिजे. विविधतेत एकता ही भारत की विशेषता हे सूत्र असेल, सर्वांचा आदर, मायक्रोडायव्हर्सिटीचा आदर, सर्वांचा व्यक्तिगत स्वरूपाचा सन्मान, सामाजिक न्याय, समता, बंधुता ही काँग्रेसची आमची मूल्य आहेत, ध्येय आहेत आणि यालाच पुढे घेऊन जाण्याची आवश्यकता आहे. अलीकडच्या काळात यावर या विपरीत एक फार मोठं अतिक्रमण, आक्रमण हे होत असल्याचं दुर्दैवानं दिसून येत आहे. त्यामुळे धर्म ही अफूची गोळी आहे आणि ती खाल्ल्यानंतर माणूस हा गुंगतो.
हम्म. हम्म.
हा प्रयोग दुर्दैवानं हा एकविसाव्या शतकात आज रोजी बरेच फासिस्ट विचार हा विचार करून एक मास हिप्नोटिझम असेल किंवा जातीवर, धर्मावर घेऊन जात असताना मूलभूत मूल्यांपासून आणि तत्वापासून कुठेतरी फारकत घेण्याच्या मार्गावरून जनतेला, लोकांना, नागरिकांना वाटचाल करायला लावत आहे.
हा संवाद पुढे नेत असताना मी सरांना विनंती करतो, अनिकेत सरांना, सर तुम्ही.
नाही हर्षवर्धनजी, आपण महाराष्ट्रात सूत्र हाती घेतली, तत्पूर्वी आपण दिल्लीमध्ये आणि राष्ट्रीय स्तरावरती मोठं काम केलेलं आहे. त्या तुलनेमध्ये तुम्हाला महाराष्ट्रातली पक्ष संघटना, तुम्ही आता राष्ट्रीय पातळीची संघटना बघताय, महाराष्ट्राचा तर तुम्ही नेतृत्व करताय, या पक्ष संघटनेमध्ये काय त्रुटी तुम्हाला जाणवतात? एक दुसरं, तुम्ही आल्यापासून आता एक माजी आमदार पक्ष सोडून गेले, दुसरे माजी आमदार आता म्हणजे हे दोन्ही पुणे जिल्ह्यातले सोडून जाण्याच्या बातम्या येत आहेत, या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता?
मला ग्राम पातळीवर म्हणजे ग्रामसभा या युनिटवर काम करण्याची संधी मिळाली. ती करत असताना गाडगेमार्ग ग्राम स्वच्छता असेल, निर्मल ग्राम असेल, आदर्श गाव असतील, या सगळ्या गावांचं सुनियोजन करत असताना, त्याच्या संचालन करत असताना ग्राम पातळीवर काम करण्याची संधी मिळाली. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असल्यामुळे जिल्हा पातळीवर काम करण्याची संधी मिळाली आणि पंधरा वर्ष दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस ही पंधरा वर्ष मला राष्ट्रीय स्तरावर मग पक्षाचा सचिव असेल, सहसचिव असेल किंवा राजीव गांधी पंचायत राज संघटनेचा अध्यक्ष, या सर्व करत असताना एक राष्ट्रीय पण
आणि निवडणुकीच्या निमित्ताने प्रभारी काही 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 राज्यांमध्ये.
हो निवडणुकीच्या निमित्तानं विविध राज्यांमध्ये प्रभारी आणि ज्येष्ठ निरीक्षक म्हणूनही मला जाण्याची संधी मिळाली. तर पंधरा वर्षात देशभरातलाही जे राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक जो आहे त्या विषयाच्या अनुषंगानेही मला निरीक्षण करता आलं, त्या ठिकाणी काम करता आलं. या सगळ्यामध्ये महाराष्ट्र म्हणून हा मला काम करण्याची संधी या पातळीवर मिळाली मिळाली नाही. आमदार म्हणून मी जरूर पाच वर्ष प्रतिनिधित्व केलं, पण विरोधी पक्षातला आमदार या नात्यानं मला महाराष्ट्राच्या विधान विधानसभेचा सदस्य जरी असलो तरी महाराष्ट्र म्हणून मला काही तेव्हा वाव हा मिळू शकला नव्हता. हा पहिल्यांदा एक महाराष्ट्र पातळीवर काम करण्याची संधी मिळाली आहे. त्यामुळे याची सांगड जी आहे राष्ट्रीय स्तरापासून तर ग्राम पातळीपर्यंत, ग्रामसभेपर्यंतचा एक जे काम करणारा एक कार्यकर्ता या नात्यानं याची सगळ्यांची सांगड कशी घालता येईल, याला सगळ्या कडेकडी कशी जोडता येईल, मला असं वाटतं की याचं एक बऱ्यापैकी एक आकलन मला या प्रवासाच्या दरम्यान झालेलं आहे. आणि यामध्ये एक संवादाची आणि जो मूलभूत स्वरूपाचा आपला अजेंडा जो आहे तो घेऊन लोक जोडण्याच्या अनुषंगानं संवादाची एक मोठी आवश्यकता आहे. आणि दुसरीकडे अलीकडच्या काळात सत्तेला अनन्यसाधारण महत्त्व दिलं. विचार जो आहे हा याला ग्रहण लावण्याचं काम किंवा विचार गहाण ठेवण्याचं काम हे होत असताना आढळून येतो. विचाराची निष्ठता, मूल्यांची निष्ठता ही कुठे ना कुठे ही आता डळमळीत होत आहे की काय, या संदर्भातला संभ्रम हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. आता राहायला राहता राहायला प्रश्न पुणे जिल्ह्याच्या अनुषंगानं रवींद्र नंदेकर गेले, आता त्यांचं प्रकरण वेगळं आहे, केस वेगळी आहे. ते ते आमच्यात आले काय, आम्ही त्यांना एकामागे तीन निवडणुका लढायला काय लावल्या, एक जिंकले, एक दोन हारले, आणि ते जसे आले तसेच ते गेले. त्याच्यामुळे त्यांच्या येण्याचं आणि जाण्याचं बद्दल काही भाष्य करणं काही त्याची काही आवश्यकता नाही असं मला वाटतं. दुसरीकडे संग्राम थोपटे जे आहेत यांचा एक परिवार हा काँग्रेसचा परिवार आहे आणि अनंतराव थोपटे हे आमचे खूप आदरणीय ज्येष्ठ नेते आहेत. आणि नेता का म्हणतो तर जो खंबीर स्वरूपात उभे असतात, ज्यांचं योगदान लाभतं, अशा माणसाला आपण नेता म्हणतो. आणि अनंतराव थोपटे साहेबांची संघर्षाची एक भूमिका, काँग्रेस निष्ठावान एक ही त्यांची असणारी जी भूमिका ही आम्हाला सातत्याने प्रेरणा देत असते. पण त्यांच्या घराला एक वारसा संघर्षाचा आणि काँग्रेस निष्ठावंताचा एक वारसा लाभलेला आहे. त्यांनी केलेलं जे काम असेल, मग सरकारमध्ये असेल, पक्षामध्ये असेल, सहकारात असेल, हे सर्व एकत्रित वेगवेगळं न ठेवता त्यांनी काँग्रेस म्हणून या कामाला त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. आणि अशाचाच पुढचा वारसदार म्हणून सक्षमतेने संग्राम थोपटे साहेब हे काम करत होते. ते लगातार तीन वेळेस आमदारही झाले. मागच्या वेळेस सरकार स्थापन होत असताना त्यांना वेगळ्या जबाबदाऱ्या ह्या दिल्या गेल्या. मंत्रिमंडळामध्ये जरूर त्यावेळेस त्यांचा समावेश हा राहून गेला, कारण बाराच मंत्री त्या ठिकाणी होते. मात्र या पाच वर्षाच्या काळात रिशफलिंगमध्ये जरूर त्यांना काही निश्चित न्याय मिळेल हा थेट पक्षश्रेष्ठीचा आणि महाराष्ट्रातील सर्व नेतृत्वांचा एक संकल्प होता. नाना पटोलेंचा राजीनामा झाला आणि नंतर विधानसभेचं अध्यक्षपद जे आहे याची संधी ही चालून आली होती आणि सर्वांनी एकमताने संग्राम थोपटे यांचं नावही निश्चित केलं. आता त्यांचं नाव निश्चित झालं, फक्त आता अर्ज भरायचा. मित्रपक्षांशी पण बोलणं झालं, सगळं झालं, म्हणजे कुठलीही कॉन्ट्रोवर्सी नव्हती. मात्र यावेळेस नेमकं झरीतले शुक्राचार्य म्हणून तिथे साक्षात देवेंद्र फडणवीसजी हे तिथे आडवे आले आणि त्यांनी निश्चित झालेला जो निर्णय होता, जो संविधानिक स्वरूपाचा कायदेविषयक जो इम्प्लिमेंटेशन करणं आवश्यक होतं, ते शुक्राचार्य झरीतले बनले देवेंद्रजी आणि त्यांनी एक विकृत जे काही कोश्यारी नावाचे जे एक पात्र होतं त्यांना त्यांनी पकडलं आणि ती निवडणूक लागू दिली नाही. एक कुटील डाव रचला, एक कारस्थान रचलं आणि पर्यायाने न्याय मिळण्याची वेळ जेव्हा संग्राम थोपटेंवर आली तेव्हा त्यांना वंचित ठेवण्याचं, दूर ठेवण्याचं काम केलं. जर संग्राम थोपटे साहेब तेव्हा विधानसभेचे अध्यक्ष झाले असते तर एक नेतृत्व महाराष्ट्राला बघायला मिळालं असतं, त्यांनाही फार मोठी संधी मिळाली असती, पक्षालाही आम्हाला समाधान लाभलं असतं. मात्र त्याच्या पुढे जाऊन संविधानाच्या दहाव्या अनुसूचीमध्ये पक्षांतर बंदीचे जे नियम आहेत त्याचंही त्यांनी पालन केलं असतं. ते पद रिक्त राहिल्यामुळे जो कुटील डाव देवेंद्रजींचा होता तो साध्य झाला. त्यांना त्या दहाव्या अनुसूचीची तेवढी काही तोडमोड करता येत असेल, पायमल्ली करता असेल त्यांनी केली. एका शिवसेनेच्या दोन शिवसेना केल्या. पुढे दिल्लीत त्यांची चालती आहे, तिथे थेट धनुष्यबाण त्यांच्या हाती देऊन दिला. दुसरीकडे एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झाल्या आणि या सर्वांमध्ये जो अनुसूची दहाचा जो विषय आहे हा याची पायमल्ली झाली. जर संग्राम थोपटेजी असते तर हे झालं नसतं. त्यामुळे तेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे व्यक्तिगत संग्राम थोपटेंचं, काँग्रेस पक्षाचं आणि महाराष्ट्राचं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे यापासून हा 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 एक इतिहास आहे आणि अशा परिस्थितीत ते आता काँग्रेस पक्ष सोडून जात आहेत.
नाही, तुम्हाला थोडं थांबवतो थोडं थांबवतो. तुम्ही सगळं हे जे मागची हिस्ट्री सांगताय त्याच्यामध्ये मुळात नाना पटोले यांनी जर राजीनामा दिला नसता तर कदाचित हे सगळं काही घडलंच नसतं, म्हणजे ठाकरे सरकार पडलंही नसतं कदाचित, असं नाही वाटत तुम्हाला?
त्यांचा राजीनामा घेत
नाना पटोलेंची चा राजीनामा तेव्हा का झाला याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
नाना पटोलेंना प्रदेश अध्यक्ष तेव्हा केलं आणि त्यांना प्रदेश अध्यक्ष करायचं आणि संग्राम थोपटेंना विधानसभेचा अध्यक्ष करायचं. आता रिक्त झालेलं पद आहे ते ताबडतोबीने भरलं गेलं. हे जे संकेत आहेत आणि जी कायदेशीर तरतूद आहे ही पाळल्या जाईल असं वाटलं. याच्यात देवेंद्र फडणवीस हे सगळं ब्लॉक करून ठेवतील हे नियमाबाह्य आहे आणि याचा अंदाज तेव्हा काही आला नाही, कारण त्यांनी जे केलं हे दंडेलशाहीचं एक कुठेतरी प्रतीक होतं. आणि अशी कुठलीही महाराष्ट्रातली विधानसभा नसेल की एवढ्या दीर्घकाळ ते पद रिक्त ठेवलं गेलं. आणि गंमत अशी की जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले तेव्हा आठ दिवसात सगळ्या प्रक्रिया त्यांनी, म्हणजे पहिले काय काम केलं असेल तर पहिले स्वतःच्या सहीचे स्पीकर त्यांनी बसून घेतले.
पूर्ण
आता या सर्वांमध्ये जे नुकसान झालं ते महाराष्ट्राचं झालं, जसं आधी म्हटलं, पण संग्राम थोपटेंचंही त्यामध्ये एक नुकसान झालं. आता यावेळेस दुर्दैवाने त्यांचा पराभव झाला आणि आता त्यांनी तसा काँग्रेस सदस्याचा जो राजीनामा आहे हा पाठवलं तसं पाठवलं असल्याचं समजतं. त्यांनी हा असं त्यांनी मी ईमेल केल्याच्या संदर्भामध्ये मला माहिती मिळालेली आहे.
आला तुमच्यापर्यंत?
असं असताना या पार्श्वभूमीवर त्यांनी थोडं संयमाने घ्यावं ही माझी त्यांना त्यांच्याकडून अपेक्षा आहे, विनंती पण आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की ज्या फडणवीस यांनी त्यांचं पद रोखलं त्यांच्याचकडे ते परत जाऊ बघतायत, हे थोडंसं त्यांच्या दृष्टीने योग्य नाही असं आपलं म्हणणं आहे.
त्या ज्यां ज्यांनी त्यांच्या दृष्टीने म्हटल्यापेक्षा ते ते एक उमदं नेतृत्व आहे आणि संघर्षाची फार मोठी पार्श्वभूमी ही त्यांच्या परिवाराला आहे. काँग्रेस निष्ठावान ही त्यांची ओळख आहे उभ्या महाराष्ट्राला आणि त्यांना साजेशा स्वरूपामध्ये त्यांनी पुढचे पावलं टाकली पाहिजे अशी एक अपेक्षा वजा माझी त्यांच्याकडून त्यांना विनंती पण आहे. आणि ही जी भाजप जी आहे ही नेते खाणारी मंडळी आहे, म्हणजे दुसऱ्या पक्षातले नेते घ्यायचे आणि त्यांना संपवायचं अशी एक मोठी यादी आपण मागे वळून जर बघितलं तर त्यांचा हा डावच आहे की नेतृत्व जे आहे हे संपवणे आणि ते पक्ष संपवतात. त्यांनी ज्यांच्यासोबत ज्या शिवसेनेसोबत त्यांनी दीर्घकाळ युती केली त्या शिवसेनेच्या मुळावर ते उठलेले आहे. आपल्याला आगामी काळात बघा की अजितदादा पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे साहेबांची राष्ट्रवादी आहे याच्यावरही मुळावर उठल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे असं म्हणणं थोडं उचित होणार नाही. मात्र एक दंतकथांमध्ये आपण ऐकतो की चेटकीनला जसे काही मुलं खायला लागायचे तसा भारतीय जनता पक्ष देशभरातले जे आहेत ते प्रादेशिक पक्ष असतील किंवा दुसऱ्या पक्षातले सक्षम नेतृत्व असतील ते गिळून टाकणे ही त्यांची एकंदर मोठं सॉफ्टवेअर आहे. त्यामुळे त्यांच्या गळाला त्यांनी न लागता आपल्या जो स्थान आहे पक्षातलं फार मोठं स्थान ते त्यांनी अबाधित ठेवावं ही माझी त्यांच्याकडून व्यक्तिगत आणि प्रांताध्यक्ष या नात्याने देखील अपेक्षा आहे. कारण कुठल्याही त्यांच्यासोबत संवाद नाही, त्यांच्या संदर्भात कुठल्याही पक्षाला त्यांच्या संदर्भात कुठलीही तक्रार नाही, अडचण नाही. आणि असं असताना अशा स्वरूपाचा निर्णय घेऊन घेऊन आहे.
निर्णय, टोकाचा निर्णय.
कारण आता सध्याचा काळ जो आहे थोडा थोडा बिकट आहे हे मान्य आहे, पण या बिकट काळामध्ये संयम आणि संघर्ष हे दोनच दोन्ही विकल्प जे आहेत ते नाण्याच्या दोन बाजू आहेत, यांना घेऊन चालल्याशिवाय पुढे गत्यंतर नाही.
सब बरोबर. आता तुम्ही सत्ताधाऱ्यांना चेटकीण म्हणतायत आणि यापूर्वी पण कबरीचा जो वाद होता औरंगजेब कबरीचा, त्यावेळेस तुम्ही देवेंद्र फडणवीस यांना यांची तुलना औरंगजेबाशी केली होती आणि त्याच्यावरून बराच वाद झाला होता, व्यक्तिगत टीका होती की काय, त्या संदर्भातली तुमची भूमिका नेमकी काय होती?
मी त्या वेळेस जी माझं जे वक्तव्य होतं ते औरंगजेब क्रूर आहे आणि औरंगजेबाच्या काळात जी क्रूरता होती, त्यांचं जसं प्रशासन होतं तशाच स्वरूपाचं प्रशासन हे देवेंद्र फडणवीसांचं आहे. या दोघांच्या कारकिर्दीची मी तुलना केली होती. संभाजी महाराजांना त्यांनी छळलं, शिखांचे नवे धर्मगुरू त्यांनाही छळलं आणि सांगितलं की तुम्ही आमचा धर्म स्वीकारा, अन्यथा मी तुम्हाला मारून टाकेल, तुमच्या डोळ्यात सळाखा टाकेल, असं औरंगजेबाच्या वेळेस सांगितलं गेलं.
हम्म. बरोबर.
आताही भाजप काय करताय, देवेंद्र फडणवीस सरकार काय की तुम्ही आमच्या पक्षात या, नाही तर आम्ही ईडी लावतो, आम्ही तुमच्या कारखानदारीमध्ये तुम्हाला त्रास देतो, आमच्या पक्षात या नाहीतर आम्ही तुम्हाला छळतो.
हम्म.
त्यामुळे एकंदरीत दोघांचा कारभार एकसारखा आहे हा माझा आशय होता आणि त्या आशयाची ज्या घडलेल्या चुकीच्या घटना आहेत त्या सांगितल्या.
हम्म.
त्यामुळे दोघांची तुलना ही कारभाराच्या आणि गव्हर्नरच्या अनुषंगाने केली होती आणि त्यात चुकीचं काही बोललो नव्हतं.
राहुल, एक दोन प्रश्न तिकडून.
हा.
महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये भाजप केडरलेस पक्ष म्हटला जातो, त्या उलट काँग्रेस हा कार्यकर्त्यांचा पक्ष असं पहिल्यापासून हे केलं जातं. आज परिस्थिती अशी आहे की काँग्रेसमध्ये नेत्यांची इकडं तिकडं जाण्याची धडपड सुरू असते, कार्यकर्ता कुठंच दिसत नाही. भेळभत्ता संस्कृती जी आहे काँग्रेसची ती लयाला चालली आहे असं वाटतं का? त्याच्यावर तुम्ही काय फोकस करताय की ते कार्यकर्ता बेस जो आहे काँग्रेसचा तो स्ट्रेंथन करण्यासाठी तुमचे काय प्रयत्न असणार आहेत?
संपूर्ण भारतात असं एक गाव नाही की जिथे काँग्रेसचा कार्यकर्ता नाही. त्यामुळे हा ही आमच्या फार जमेची बाजू आहे. मात्र यासोबत कार्यकर्ता आणि मार्क्सवादी पार्टी हे आमचं काँग्रेसचं असणारं अस्तित्व होतं आणि त्या अस्तित्वाला आता बरेचसे प्रश्न सत्तेमध्ये आम्ही नसल्यामुळे त्याच्यावर निर्माण झालेले आहेत. मात्र हे सर्व जरी असलं तरी आज दोनच विचार देशामध्ये आपल्याला आढळून येतात, एक काँग्रेसचा आणि दुसरा भाजपचा. भाजप सत्तेत आहे, भाजपशी लढत कोण देऊ शकतो तो दुसरा विचार जो आहे, दुसरी जी स्पेस आहे ही काँग्रेसची आहे. आता ही जी मोठी स्पेस आहे या स्पेसमध्ये आम्ही फार चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आहोत, मोठी संख्येने पण त्या ठिकाणी आहोत. पण आता एंड रिझल्ट जो आहे आमदार निवडून येण्याचा, खासदार निवडून येण्याचा, यामध्ये संख्येने आम्ही जरी कमी असलो तरी लढत ही फार चांगली दिलेली आहे की लढतमध्ये आम्ही कमी पडलो. जो काही मतांचा जो फरक आहे तो पाच सात टक्क्यांचा मताच्या फरकांमुळे हे मॅक्झिममली त्याच्यामुळे ही हारजीत झालेली आहे. त्यामुळे भाजप खूप सक्षम आहे तर त्यांना नव्वद टक्के मतं मिळाली आणि काँग्रेस वीक आहे तर त्यांना दोन तीन टक्के मिळाली असं नाही. जो विजयामध्ये आणि पराभवामध्ये अंतर जे आहे हे पाच दहा टक्क्यांमधलं आहे.
म्हणजे कार्यकर्ता बेस तुमचा पक्का आहे असं तुमचा दावा आहे.
येस, कारण जो फ्लोटिंग
दिसतं असं की फक्त चर्चा नेत्यांच्या इकडे तिकडे जाण्यावर आहे, पण कार्यकर्ता कुठंच ह्याच्यात येत नाही.
नेता येतो नेता जातो, काँग्रेस जिथल्या तिथे आहे. आमची जी भूमिका आहे ती तेवढीच आहे. आणि हा जो हारजीत मधला जो फैसला आहे, हा जो फ्लोटिंग वोट्स जे आहेत, जे इमोशनल आहेत, फ्लोटिंग वोट्स आहेत किंवा खूप मोठ्या प्रमाणावर संसाधनं साधनं थेट बोलायचं झालं तर जो पैशाचा जो उपयोग आहे या माध्यमातून खूप अतिरेक त्या ठिकाणी होत आहे आणि या सगळ्या गोष्टींचा दुर्दैवाने प्रभाव जो आहे तो आपल्या लोकशाही प्रक्रियेवर पडत आहे. त्या त्या अनुषंगानं देखील निकालांवर आपल्याला परिणाम जाणवतात.
सपकाळजी, पण एकंदरीत राज्यातली सध्याची परिस्थिती जर बघितली तर ज्या पद्धतीने वातावरण आहे राज्यामध्ये, म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, जाती जातीमधला जो विद्वेष पसरलेला आहे, शक्तीपीठ मार्गाला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा विरोध होतोय, तिथल्या स्थानिकांचा विरोध होतोय, अशा स्थितीमध्ये काँग्रेसची काही ठोस भूमिका समोर येताना दिसते किंवा तुमचे काय अजेंडे आहेत, कशा पद्धतीने जात आहे?
राहिला शक्तिपीठाचा विषय, तर आम्ही शक्तिपीठ मार्गाच्या विरोधात आहोत. आणि शक्तिपीठ मार्गाच्या विरोधात असण्याचं कारण असं की नागपूरपासून गोव्यापर्यंत हायवे करताय तर तिथली कोणची मागणी नाही, तिथे ट्रॅफिक नाही.
बरं.
आणि अशी कोणची शक्ती गोव्याला आहे की जिथे शक्तिपीठ मार्ग करणार आहे आणि महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाने जाऊन त्या गोव्यातून ती शक्ती पिऊन यायचं, अशी कोणची शक्ती नाही, तुम्ही कोणत्या मार्गाने आम्हाला पाठवताय?
हम्म.
त्यामुळे भक्ती त्या त्या हे जे कारस्थान आहे हे कारस्थान आहे आणि कारस्थान कोणचं आहे तर गोव्याच्या जवळ बंदर आहे आणि तिथून मोठ्या प्रमाणावर खनिज जे आहे याची इम्पोर्ट एक्सपोर्ट होत असतं आणि त्या त्या बंदरापासून तर सेंट्रल इंडियापर्यंत हा एक रेड कार्पेट कॉरिडॉर हा अडाणींना टाकून देण्याकरता शक्तिपीठचा जागर हा महाराष्ट्रात सुरू आहे.
पण त्याच्यावर काँग्रेसने कशा पद्धतीने समोर जात? हम्म. हम्म. हम्म.
महाराष्ट्र सरकारला एस टी कामगारांचे पैसे द्यायला त्यांच्याजवळ पैसे, पगार द्यायला पैसे नाहीत.
पगार नाही.
लाडकी बहीणचे दीड हजारचे एकवीसशे रुपये करायला त्यांना पैसे नाही
आता एस टी कामगारांचे पी एफ चे पैसे सुद्धा भरले नाही एक वर्षाचे, त्या संदर्भात
भरलेले नाहीत. ते आहेत शासकीय ठेकेदारांचे पैसे जे बिलं जे आहेत ते अडून पडलेले आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची त्याच्यासाठी त्यांच्याजवळ पैसे नाही. अर्थसंकल्पामध्ये फार दयनीय परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि एवढी परिस्थिती वाईट असताना अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयांचा शक्तिपीठ मार्ग कशासाठी हा एक फंडामेंटल प्रश्न निर्माण होतो.
कशासाठी? हम्म हम्म
त्यामुळे याचा जो जो पी पी आर आहे, प्रायमरी रिपोर्ट जो आहे, हा कोणीतरी मुख्यमंत्री महोदयांना दिला आहे आणि डी पी आर मुख्यमंत्री हे स्वतः त्याचा अनुषंगाने बनवत आहे.
हम्म हम्म
यातून सरळ सरळ आहे की सेंट्रल इंडियातून सरळ एक्सेस हा या अडाणींना अंबानींना हा देणं त्याच्या मागचं कारस्थान आहे.
हम्म
ईस्ट इंडिया कंपनी जेवढी चुकीच्या पद्धतीने कारभार करत होती त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं अधिक रान मोकळं करून देण्याकरता हा शक्तिपीठ मार्गाचा प्रपंच हा देवेंद्रजींनी हा घातलेला आहे.
हम्म
आणि यामध्ये गडचिरोलीला मोठ्या प्रमाणावर उत्खनन गडचिरोलीला सुरू केलेलं आहे.
हम्म
बाजूलाच हा सेंट्रल इंडिया पासून पुढचा डाव यांचा छत्तीसगड आणि ओडिसापर्यंत तो मार्ग घेऊन जाण्याचा आहे.
बरोबर.
तर पूर्ण देशात एक कॉरिडॉर हा ओपन करून द्यायचा, हे त्याच्या मागचं या शक्तिपीठाच्या मागचं त्यांचं प्रोत्साहन आहे.
हम्म हम्म
आता जगभरात काय झालंय की जगभरामध्ये याच्या अडाणींच्या ज्या माइन्स होत्या याच्यावर बंदी आणलेली आहे.
हम्म, हम्म.
आणि अडाणीच्या संबंधित काही पण हे ऑस्ट्रेलियामध्ये होऊ शकणार नाही, न्यूझीलंडला होऊ शकणार नाही, युरोपमध्ये बंदी, त्या सरकारने यांच्या एजन्सीला यांना बंदी घातलेली आहे जगभरात.
हम्म.
आता त्या ठिकाणची जी यंत्रणा आहे, यंत्र सामुग्री आहे, ती आता तिथून काढून आणतील आणि हा देश लुटतील आणि त्यासाठी असं गोंडस नाव शक्तिपीठ महामार्गासारखं देऊन हा महाराष्ट्र लुटण्याचा डाव हा त्यामागे त्यांचा आहे.
शैलेशजी,
माईक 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 पकडिए.
तीन अक्टूबर उन्नीस तीन इमरजेंसी के बाद की बात, तीन अक्टूबर उन्नीस सौ सतहत्तर को इंदिरा गांधी को गिरफ्तार किया गया था। उन पर आरोप लगे थे कि उन्होंने अपने चुनाव प्रचार में सौ जीपें उद्योगपतियों के पैसे से खरीदे थे, जिसके बाद सी बी आई की नोटिस दी गई थी, उनको सर्व किया गया था, एफ I R KIA गया था। और इंदिरा गांधी उस समय अड़ गई थी कि मैं आके बैठ गई हूँ, आप मुझसे बात करिए, क्या पूछना है, कितना पूछना है, जितना पूछना है पूछ लीजिए। दो हज़ार बाईस में राहुल गांधी को नोटिस दिया गया हेराल्ड मामले में, सोनिया गांधी को नोटिस दिया गया, पाँच दिन तक पूछताछ हुई, लगभग पचास घंटे तक पूछताछ हुई राहुल गांधी से, चार पाँच घंटे तक सोनिया गांधी से भी पूछताछ हुई। सोनिया गांधी की तबीयत उसमें ज़्यादा खराब थी। अब जो सिचुएशन बना है, आज कांग्रेस कार्यकर्ता सड़कों पर है, नेशनल हेराल्ड को लेकर जो नोटिस जारी की गई ई डी द्वारा, तो क्या आने वाले समय में जब इंदिरा गांधी इस तरह का वो लेकर आई थी तो उसके बाद एक सत्ता परिवर्तन की लहर उठी थी और केंद्र में कांग्रेस की सरकार बनी थी, तो क्या आने वाले समय में राहुल गांधी, सोनिया गांधी इस तरह की भूमिका अपना रहे हैं? क्या आप लोगों की तरफ से इस तरह की कोई प्लानिंग चल रही है?
नेशनल हेराल्ड की जहाँ तक बात है तो नेशनल हेराल्ड की नॉन प्रॉफिट कंपनी है, उसका जो टेक्निकल जो इशू है वो सबको मालूम है, क्योंकि उसकी ना तो ज़मीन एक इंच कहीं से हिली है, ना कोई इकोनॉमिकल ट्रांजेक्शन हुआ है, तो उसके बावजूद सत्ता को का दुरुपयोग करके वो केस दर्ज हुई है. इसके पहले जब जांच चल रही थी तब तो राहुल जी ने, आपने जैसे जिक्र किया, तो गए थे. अब उसकी चार्जशीट जो है वो दाखिल कर दी. आप पूछताछ में आपको कुछ नहीं मिल रहा है, आपको कोई सबूत नहीं है, मगर उसके बावजूद आप उस चार्जशीट को बी फाइनल सी फाइनल करने के बजाय आप उसको कोर्ट में डाल देते हो, तो ये कानून व्यवस्था की धज्जियां सरकार के और ई डी के माध्यम से उड़ाई गई है. तो इसको लेके हम प्रोटेस्ट कर रहे हैं. हमारे नेता जो है वो बेबाक है, वो ना किसी से डरते हैं, उनको डराने की बहुत कोशिश होती है और किसी को डरते नहीं. अब उनको सरकार उनकी है, अब गुजरात में आप क्यों जा रहे हो, ये सवाल पूछते हुए उनको रोकने के लिए भी जो केस जो है, जो पहले से ही दर्ज था, उसकी चार्जशीट डाली जाती, तो उसको लेकर हम एजिटेशन कर रहे हैं. तो जो भी स्थिति पैदा होगी उसके लेकर हमारा नेतृत्व तो काफ़ी सक्षम है और सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में देखना है जोर कितना बाजू है कातिल में, ये अंदाज हमारे राहुल गांधी जी का है.
अं, सपकाळजी, तुम्ही अत्यंत मनमोकळेप्रमाणे आमच्या ज्या काही प्रश्न होते त्यांना उत्तरं दिलेली आहेत. एकंदरीतच अं, ज्या पद्धतीने आपण नेतृत्व करतायत, आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आमच्याशी बातचीत केली, धन्यवाद.